सांगलीचा घसरता टक्का, कोणाला देणार धक्का? सांगलीत 62.27% उत्स्फूर्तपणे मतदान. संजय पाटील, विशाल पाटील या दोघांच्याही विजयांचा दावा. सांगली लोकसभा मतदारसंघात शांततेत उत्स्फूर्तपणे 62.27% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानाच्या घसरत्या टक्क्याचा नेमका कोणाला धक्का मिळणार याची जोरदार चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. 2019च्या निवडणुकीत 65.78% मतदान झाले होते. गतवेळच्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी 3.51% मतदानाची घसरण झाली आहे. मिरज मतदारसंघात पुरुष 1,65,208 मतदार असून महिला मतदार 1,61,083 मतदार आहेत. एकूण 3,26,316 असून यापैकी 1,13,214 तर महिला 98,205 मतदार असे एकूण 2,11,426 मतदारांनी मतदान केले आहे. सांगली मतदारसंघात 1,70,542 पुरुष मतदान तर महिला मतदान 1,67,889 असे एकूण 3,38,497 मतदान आहे. यापैकी 1,08,865 पुरुष तर 97,504 महिला असे एकूण 2,06,382 मतदान झाले आहे. पलूस कडेगाव मतदारसंघात 1,43,049 पुरुष तर 1,41,518 महिला असे एकूण 2,84,575 मतदान आहे. त्यापैकी 94,864 पुरुष तर 82,571 महिला असे एकूण 1,77,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात पुरुष 1,71,333 मतदार असून महिला 1,64,158 असे एकूण 3,36,507 मतदार आहेत. त्यापैकी 1,03,996 तर महिला 93,703 असे एकूण 1,97,707 मतदान झाले. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पुरुष 1,54,107 तर महिला 1,46,869 असे एकूण 3,07,979 मतदान आहे. यापैकी 1,07,118 पुरुष तर महिला 91,757 असे एकूण 1,98,875 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. जत विधानसभा मतदारसंघात पुरुष मतदार 1,48,785 मतदार असून महिला मतदार 1,33,511 आहेत. एकूण मतदान 2,82,300 मतदान आहे. यापैकी पुरुष 93,997 तर महिला 77,527 असे एकूण 1,71,525 मतदान झाले. एकूण 11,63,353 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.